हॅलो फ्रेंड्स, Apu Sister's आपलं स्वागत आहे. आज आपण करूया भोपळ्याचे घारगे. त्यासाठी लागणारं साहित्य: शिजवून घेतलेला भोपळा, कणिक, रवा, बदाम, खसखस, वेलची पूड आणि गूळ. प्रथम आपण भोपळा किसून घ्यायचा. आता आपण रवा आणि खसखस भाजून घ्यायचे. सर्वप्रथम आपण रवा भाजून घेऊया. आपण हा रवा थोडासा भाजून घेतला आहे. आता ह्या गरम कढईतच आपण थोडीशी खसखस भाजून घेऊया. खसखस पण भाजून झाली आहे. आपण बदाम किसून घेऊया. आता आपण भोपळा परतून घ्यायचा तुपामध्ये. त्यासाठी दोन चमचे तूप घेऊया. ह्यातलं पाणी थोडं मुरत चाललं आहे. आपला भोपळा छान परतून झालेला आहे. आता यात आपण रवा टाकूया. आपला भोपळा आणि रवा छान परतून झालेला आहे. आता यात आपण बाकी सर्व साहित्य मिक्स करूया. खसखस, बदामाची पूड, वेलची, थोडंसं जायफळ पण घेऊया. पण आता यात घालणार आहोत गूळ. गुळाचं प्रमाण तुम्हाला जसं गोड लागतं त्याप्रमाणे घ्या तुम्ही.
आपलं हे सर्व मिश्रण छान परतून झालेलं आहे, पूर्ण सगळं एकजीव झालंय. आता हे गरमच आपण कणिकमध्ये मळून घ्यायचं आहे. हे कणिक आपलं छान भिजून झालेलं आहे. हे कणिक भिजवताना थोडंसं लागेल तसं कोमट पाणी घ्यायचं, म्हणजे ते व्यवस्थित मळलं जातं. त्याचे छोटे छोटे गोळे करून आपण पुऱ्यांप्रमाणे ते घारगे लाटून घेऊया. आपण तेल गरम करायला ठेवलं आहे, आता लाटून घेऊया. तेल गरम झालं आहे, आता आपण यात पुरे टाकूया. आपली पुरी छान फुगली आहे. आपले भोपळ्याचे घारगे तयार आहेत.
खूप छान
कसे झाले?
छान झालं.
Thanks for watching.